अभिनेता पुष्कर जोगने जबरदस्ती या मराठी सिनेमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं आहे. त्याने आजवर सासूच स्वयंवर, ती आणि ती, बाप माणूस यामध्ये काम केलं आहे. बिग बॉस मराठीमधून घराघरात पोचलेल्या या अभिनेत्याचं आता नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या गाण्यात त्याच्याबरोबर अभिनेत्री पूजा राठोड दिसणार आहे. बायडी असं या नव्या गाण्याचं नाव आहे. या गाण्याचा प्रोमो आला असून पुष्कर व पूजा राठोडने या गाण्याचा प्रोमो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केला आहे. बायडी हे गावरान प्रेमगीत लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच त्या दोघांनी त्यांच्या सोशल मीडियावर बायडी गाण्याचा पोस्टर आणि प्रोमो शेअर केला आहे. बायडी गाण्याच्या पोस्टरमध्ये अभिनेता पुष्कर जोग रिक्षावाल्याच्या गेटअपमध्ये दिसत आहे, तर अभिनेत्री पूजा राठोड ही सालस रूपात गावाकडच्या मुलीच्या गेटअपमध्ये दिसत आहे. त्यामुळेच गाण्याच्या पोस्टरने प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेतलं आहे. तर बायडी गाण्याच्या प्रोमोमध्ये पुष्कर जोग सायकलवरून पेपर टाकताना दाखवला आहे. यासह तो सायकलवरून उतरून एका हातात सायकल पकडून मुलीचा पाठलाग करताना दाखवला आहे. त्याच्या चेहऱ्याच्या हावभावावरून तो प्रेमात असल्याचं दिसत आहे. प्रोमोच्या शेवटी गायिका तुझी बायडी असं म्हणते. तर बायडी हे गावरान प्रेमगीत ऐकण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.